हे मागं जे विषय झाला होता माझ्या संदर्भात, या किशोर जे आहे पांढरकवड्याचा, त्याचा मला फोन आलता का भाऊ म्हणे मला दोन हजार रुपये पाहिजे.
हा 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 हा
आणि तो डीडी जे आहे, काहीतरी डीडीचा चेक आहे, माझा पनीरचा धंदा आहे, दुधाचा धंदा आहे, चेक निघाला नाही आणि माझ्याकडे पैसे नाही, मला दोन हजार रुपये तर द्या, अर्जंट द्या, दवाखान्याचं काम आहे, असं तो मला म्हणत होता.
हम्म हम्म हम्म. हो
मी त्याला सांगितलं का माझ्याजवळ काही पैसे आहे नाही आणि मी पैसे देत नाही, तुला मागायचेच आहे ते एक काम कर, किसन चेकीला मागून घे, तू करत ती मदत, बरोबर आहे की नाही?
हम्म हम्म. हो हम्म. हो बरोबर बरोबर आहे ना.
मग त्यांनी किसन चेकेला काहीतरी फोन केला वाटते, किसन चेकेने त्याला दोन हजार रुपये दिले.
हो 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 हो
त्यानंतर किसन चेकेला त्यांना भक्कम दिवस पैसे वापस नाही केले. किसन चेकेचा मला फोन आला, तुमचं नाव सांगितलं म्हणून मी पैसे दिले म्हणे किशोर घाटोईले.
हो हो हम्म हम्म.
माझं नाव सांगायचा विषय नाही, मी सहज म्हटलं होतं, म्हणलं त्याला का बा तू काय मागायचे मागून घे, तो अडचणीत आहे तर माझ्याजवळ काही सध्या पैसे नाही, मी काही फोन पे वापरत नाही.
हो बरोबर आहे.
तर मग पाच सहा महिने झाले म्हणे, दोन हजार रुपये परत आले नाही म्हणे, हजार रुपये पाचशे रुपये करून दिले म्हणे, आणि अजूनही माझ्या माझेवाले किशोर घाटोळकर पाचशे रुपये असा किशोर घाटोळ आहे म्हणे, आणि अजून तो पैसे द्यायच्या काही मानस्थितीत नाही आहे.
हम्म हम्म. हो हो का
मी म्हटलं जाऊ दे, सोडून द्या, असं असते का तसं असते का म्हणजे तुमचं नाव सांगितलं म्हणून दिलं.
हो हो बरोबर आहे.
म्हणलं माझ्या नाव सांगायचा विषयच नाही, माझे आणि त्याचे काही संबंध आहे नाही, आणि असा तो विषय झाला होता.
काही नाही.
तर म्हणून आता याच्यात नाटक असं समजा काहीतरी मला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, त्यात वगैरे खोट्या बातम्या दाखवते वगैरे म्हणून.
हो हो
तर माझं एक म्हणणं आहे, आज का या लोकांनी ते सिद्ध करून दाखवा, बरोबर आहे की नाही?
हम्म. हो ना.
आता तुमच्या इथे आपल्या घाटंजी तालुक्यामध्ये किती सारे प्रश्न आहे,
हो ना.
हा आता हा क- तर तुमचं काय मत वाटतं याच्यावर समजायचं?
हम्म. आता आमच्या गावात जे प्रश्न जे आहे ते संगम बौद्धिस्टनच केलेलं आहे सर्व.
हम्म हम्म
आता बाकी तर आजपर्यंत कोणी व्यक्ती आला नाही, कोणता अध्यक्ष आम्ही पाहिला नाही, आजपर्यंत कोणीच नाही येऊन पाहिलं ना.
हा
आज आता संगम बौद्धिशीवाले आले, त्यांना प्रश्न सॉल्व्ह केला, त्याच्यावर लोक आता बदनामी करत आहे.
हा बदनामी करताय तेच ना. आता मला सांगा, यांना असं कोण काही फायदा भेटून राहिला का?
नाही नाही नाही, ते ते कोणता फायदा, त्याच्या बदनामी होत आहे त्यासाठी ते आता ते आपल्याला काहीतरी करत आहे ते.
म्हणजे कोणी चांगलं करताय त्याला करू द्यायचं नाही. आता याच्या बदनामी झाले, याच्या हातात झाले, हे अध्यक्ष होते सुशिक्षित म्हणून. आता रात्री तो किशोर घाटोळ माझ्यासोबत बोलत होता का मी शिकलेलो आहे, मी सुशिक्षित आहे. मग एवढं शिकलेलं आहे तर आता तिच्या तिथं ते इंगळा गाव आहे, किती मोठा प्रश्न आहे तिथं, मांडवा गाव आहे.
हो ना.
हा
आज आजपर्यंत आमच्या इथं कोणता अध्यक्ष नाही पाहिला आम्ही, कोणी नाही पाहिला.
मग आता हे तर तुमच्या गावाजवळच राहणारे लोक आहे.
हो, आता हे संगम बौद्धेशीनं ते कसं तरी केलं इकडून तिकडून, त्याच्यात ते लोक काढ्या टाकते.
मग
का फायदा आहे त्याच्यामध्ये? आणि ते वरून म्हणते का आम्ही करतो, का करते?
मग आता आपण हे जे बातम्या दाखवल्या, तुम्हाला वाटतं का बातम्या खोट्या आहे म्हणून?
नाही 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 नाही, खोट्या नाही आहे, सिद्ध आहे.
तेच ना, सिद्ध आहे. या लोकांनी त्या गावानं जाऊन पाहाव.
हा, भेट द्या ना मग, एवढं तुम्हाला कळकळ वाटत आहे तर येऊन भेट द्या बा.
हा हा लोक काय बोलतात माहित पडते.
हा, माहित पडते गावाची समस्या काय आहे तर.
हो, खेटरानं मारते का काय करते तर.
काय ना मारते का मारते का समजते मग.
हा
हम्म.
तर अशासाठी ते व्हॉट्सअपवर तो बोलत होता, म्हणून ते मी ग्रुपला व्हायरल करून टाकलं का बा असं असं आहे, पहा तुम्ही हा काय म्हणत आहे,
हम्म हम्म. हो ना, बरोबर आहे.
माहिती असो ना आहे का नाही समाजाला,
हो ना, हो ना.
असं म्हणतो.
हम्म.
तर तुम आता तुमचं काय मत पडते समजा या सर्व संदर्भात संगम?
आमच्या आमच्या संदर्भात काहीच नाही, सर्व जे काय होतंय चांगल्यासाठीच होत आहे ते. पण लोकांना हे जर कुठे भान आहे, हा पुढे चालला बा, याच्यात काहीतरी हे करायचं बा.
नाही नाही कसं आहे आता माझं तर मन थोडस डगमगल्यासारखं झालं.
हो
कसं आहे, आपण आतापर्यंत इतर समाजासाठी काम केलं, समाज आपल्या पाठीमागं होता इतर समाज.
हो हो
आज जेव्हा गवळी समाजासाठी काम करतो तेव्हा गवळी समाज आपल्या पाठीमागं नाही आहे, इतर जे चेले चपाटे दोन चार आहे हेलेच धरून हे समाज आहे.
हो हो.
तर समाजासाठी काम केल्यापेक्षा केलेलं कार्य इथं थांबवून द्या, परत आपलं जे आधी होतं जसं होतं तसं आपलं काम चालू द्या.
हम्म हम्म हम्म.
गवळी समाजासाठी काम करायची इच्छाच नाही भाऊ होता.
नाही, पण तसं म्हणल्यानं होणार नाही ना.
हा
तसं म्हणल्यानं होईल का?
नाही, पण आता काय अशा लोक समजा हे जे असे लोक काही करतात, समाजाचं काम आहे ना बोलायचं.
हे अशा लोकांना सब मागं द्यायचं टाकून.
नाही, गोष्ट बरोबर आहे तुमच्या, पण मी काय म्हणतो दादा, आता हे सर्व गोष्टी आहे, या लोकांनी एक तर पुढे बसून कामं करा,
हम्म हम्म. त्याची का अवकात आहे पुढे बसून करायची? ते आजपर्यंत येऊन पाहिलं सुद्धा नाही ते ना.
तेच ना. हा तो एक जामोडीचा राजू घाटोळ आहे, हा तो तिकडे फोप लावते, काम नाही धंदा नाही.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर हे पंधरा वीस जणांची ग्रुप आहे व्हॉट्सअपला, याले त्याले सोशल मीडिया नाटकं करते. आता काल ते तुम्ही पाहिलं असं मी ग्रुपला टाकलं तर किशोर घाटोळ मी फुल एज्युकेटेड आहे, असं आहे तसं आहे.
हो.
पुन्हा ते गवळी समाजाले काय म्हणते ते अनपढ ढोरकी मस्की, हे हे शब्द बोलायची भाषा नाही आहे ना हे.
नाही ना.
आपण ढोरकी मस्की आहो का? आपला जीव जीवधंदा आणि मूळ धंदाच तो आहे, आपला प्रपंच तो आहे.
हो ना.
जनावर म्हणजे आपला एक परिवार आहे,
हम्म. आता ते एक व्यक्ती शहरात जाऊन बसला म्हणजे का ते झालं का माझं?
तेच ना.
पण बाकी लोक, बाकी जनतेनं काय करायचं खेड्यापाड्यातल्या लोकांना?
तर हे असं म्हणून म्हणतो का बा या सर्व संदर्भात समाज बोलत नाही किंवा येईल झापत नाही किंवा ठेसायला पाहिजे ना जिथं कुठं लग्नात या कार्यक्रमात एक तुम्ही करा ते काम, नाही तर कोणी करत आहे तर करू द्या.
हम्म हम्म. हो ना. हम्म हम्म. करू द्या,
मी काही कोणाकोणी एक रुपया घेतला नाही आतापर्यंत, जे केलं ते स्वतःच्या खर्चानंच केलं.
बरोबर आहे ना. हो हो.
म्हणून म्हणतो कशाला काय चुकी झाली असं वाटत आहे समाजासाठी काम करून,
काय नाही, चुकी नाही झाली, फालतू लोक काही बोलत आहे आता.
कारण का समाजामुळे माझं खूप मोठं नुकसान झालं.
अशा लोकांच्या तोंडावर झाकण नाही देता येत ना भाऊ.
नाही झाकण नाही देता येत, पण कसं आहे तोंड शिवता येते ना आपल्याला. आता हेच कोलाम समाजाचं किंवा इतर समाजाची कुणबी समाजाची एखादी गोष्ट राहू द्या,
हम्म. आतापर्यंत इथं आग लावून टाकली त्या समाजाने.
आहे का नाही?
हम्म.
मग अशा भाद्या लोकांना घरी जाऊन टेनपलं असतं धरून.
एवढं प्रकरण झाल्यावर तिथं आतापर्यंत आग लावून टाकले तिथे पाहिजे तर बंधारी समाज.
हा मग
हम्म.
पण आपल्याला वाटते का समाजासाठी काहीतरी झालं पाहिजे बा.
हे असं असल्यावर आता एक मांडव्याचा विषय घेऊन, मांडव्याची आपल्या समाजात चांगले चांगले लोक चांगल्या चांगल्या पदवीवर आहे, चांगले चांगले संपर्क आहे.
हो हो.
आता गवळी समाजानं बहिष्कार टाकला होता सोसायटीले, तर वटबोरीचे लोक त्याच्या गावाचा बहिष्कार सोडून ते तर सोसायटीला गेले.
हम्म.
काम नाही धंदा नाही, पण एका तरी उमेदवारांना याले महत्व दिलं का? का त्याले भेटायला गेला तुमच्या गावामध्ये?
काही महत्व नाही दिलं, काही महत्व नाही दिलं त्याला, काही महत्व नाही दिलं.
हा, आणि तरी लोक त्याच्या मागे कुत्र्यासारखे आपले फिरत आहे, हे चुकीचं आहे ना.
चुकीचं नाही तर काय, सर्व चुकीचं आहे ते.
त्याच्यानंतर एवढं मोठं प्रश्न मांडण्याचा होता, आतापर्यंत पिढ्यान पिढ्या चालत होता, पाचशे वर्षापूर्वीचा तो आज आपण त्याचं पूर्ण डॉक्युमेंट्स काढले, ते इतिहास निघाला.
हो हो.
हा, लोक म्हणे त्या गावाला रस्ता नाही, रस्ता होता, या लोकांनी अतिक्रमण केलं होतं.
रस्ता होता, अतिक्रमण केलं तसं जो आता हे बाकी लोकांचं काय गावालेच का आमच्या मागं फिरले पाहिजे बा.
आणि हा तर
का हे लोक जे समोर करणारे आहे हे काही कामाचे नाही, आपल्या मागं फिरले तर आपण काहीतरी करू बा. तर ते का ते करत आहे ते मागं चार दिवस जेसीबी राहिल्या त्यावर्षी मांडवाल्याच्या, का केल्या बाकी लोकांना?
हा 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 तेच ना, चार दिवस जेसीबी राहायला येईल माझं. हा मस्त विषय घेतला तुम्ही. आता मला सांगा एक याच्यामध्ये चार दिवस जेसीबी राहिला, बरोबर आहे, हे तो सुशिक्षित आहे हो.
हो हो ना, शिकले सवरलेले आहे म्हणते ते, का सर्व्हिसवाले आहे म्हणते,
मग येले मला सांगा त्या रस्त्याचा धड नकाशा नाही काढू शकले लोक?
नकाशा नाही काढू शकले.
हा, त्या रस्ता कुठून आहे, त्याचा मॅप कुठून आहे, रस्ता मुळात त्या गावाला आहे नाही आहे, एवढी साधी गोष्ट आहे का पटवाऱ्यापासून हे लोक काढू नाही शकले, मग याचं शिक्षण गेलं कुठं होतं?
काही काहीच कामाचं नाही ते, शिकले सवरलेले सर्व्हिस हे काहीच कामाचे नाही.
हा? ते नाला यांनी
जाती जातीसाठी वस्तीसाठी हे करत नाही तर का फायदा काय?
तेच ना, आणि येणं ते जेसीबी बोलावली होती नाला उपसण्यासाठी, मोठं करण्यासाठी, असं काहीतरी असं ते.
हो हो तसंच काहीतरी होतं म्हणते ते.
मग
हम्म
अजून एक याच्यामध्ये आता हे जर लोक एवढे हुशार आहे, शिकलेले आहे, साधा प्रश्न आपल्या समाजामध्ये बरेच काही लोक आहे, बरोबर आहे ना, त्या लोकांना एक तरी बातमी पेपरला लावली का?
हम्म. हो हो. काहीच नाही, काहीच नाही.
हा, त्या मांडव्याचा एवढा मोठा प्रश्न, एक जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन द्यायला सुद्धा हे लोक आले नाही मांडव्यासाठी.
हो हो.
हम्म एक बातमी सुद्धा या लोकांनी कोण्या पेपरला पाहिली नाही आपण मांडव्याची, नाही घाटंजीमधून, नाही पांढरकवड्यामधून, नाही मधून, कुठूनच बातमी नाही आहे.
हम्म. नाही, कुठूनच नाही. मांडव्याची बातमी कुठूनच नाही लागली आतापर्यंत.
मग आता मला सांगा, हे संगमनं हे बातम्या दाखवल्या चुकीचं केलं का?
संगमनं बातम्या दाखवल्या म्हणून ह्या रस्ता निघाला, नाही तर आतापर्यंत काय रस्ता तर आयुष्यात झाला नसता, याच्या पुढे नसता झाला.
मग तेच ना,
ते संगम बौद्धेशवाले त्याच्यात घुसले म्हणून ते काही ना काहीतरी झालं तरी, नाही तर काही नाही.
चला बा, आपण या सर्व गोष्टीसाठी एक रुपया तर बरं एक रुपया नाही घेतला, जेवढे संगमचे लोक तिथं आले सर्वांनी सोबडावर घेतलं. काय तुमचं तिथं काही लोकांच्या घरी राहिले असन, खानपिन बस एवढंच, बाकी काही
हो बस बस बस. नाही असे सांगत होते ते मागेवाले का ते भाऊ येत होते बा, त्यानंच काही सर्व काही केलं, पैसे ते एक रुपया घेतला नाही बा,
तेच ना.
असं तो सांगत होते.
म्हणून आता या सर्व गोष्टी असं वाटते का जाऊ द्या, थांबून जाऊ.
या सर्व संदर्भात होतो हे सर्व विषय.
हो.
मला सांगा, मी कशासाठी पैसे देऊ?
हम्म.
बरोबर ना?
काहीतरी काहीतरी नाटक आहे भाऊ त्याचे सर्व.
हा, नाटक आहे. आणि पैसे देऊ, मला सांगा, एवढा मोठा धंदा करणाऱ्या माणसाने दोन हजार रुपये वेळेवर नाही भेटत का?
हो ना.
कारण माझा डीडी फाडाचा आहे, हे फाडाचं आहे, मागचं त्याचं त्याचं जे नाटक आहे, जो रोष आहे तो तेच आहे.
काय नाही, पकडण्याचा आहे, लोकांचं लुबाडू लुबाडूच आहे.
हो का?
तर तिकडं आखाड्याकडे घर आहे त्याचं.
हा, पाळत.
हो, आपला ह्या कैलास नाही राहत का?
हा हा.
तिकडंच आहे घर त्याचं.
हो.
हम्म. बदमाश आहे तो.
हम्म हम्म. समाजाला काही त्याची किंमत नाही आहे असा विचार शेवटी.
हम्म हम्म.